जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आता शेतकऱ्यांसाठी एक खूप आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 4000 रुपयाचा जमा होणार आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, आता त्याची तारीख देखील अपडेट झालेली आहे. ती तारीख किती आहे आणि हप्ता 4000 रुपयाचा कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना मिळणार आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र राज्यामध्ये नमो शेतकरी योजना चालू करण्यात आलेली आहे. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राबवली गेलेली असून या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 3 हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. त्यामुळे पुढील 14वा हप्ता हा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आत्तापर्यंत 14वा, 15वा आणि 16वा हप्ता PM किसान योजनेचा मिळालेला आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हा चौथा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, यापूर्वी जर तुम्हाला PM किसान योजनेअंतर्गत 16व्या हप्त्यापर्यंतचे वितरण झालेले असले तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा मिळू शकतो. तसेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत दुसरा, तिसरा हप्ता आणि PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला होता. आता शेतकऱ्यांना प्रश्न आहे की PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता एकत्रित येणार आहे का? जर हा हप्ता एकत्रित येणार असाल तर शेतकऱ्यांना किती आर्थिक मदत मिळणार आहे? तर शेतकरी बंधूंनो, हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात एकदा जमा होणार आहेत. ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. धन्यवाद.